विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील George Washington Carver हा लेसन मराठीमध्ये अभ्यासणार आहोत. अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करतोय. विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओमधून आपल्याला खूप सगळं काही घेता येण्यासारखं आहे. George Washington Carver हे अगदी सामान्य कुटुंबातील शास्त्रज्ञ, परंतु शिकण्याची तीव्र इच्छाशक्ती असल्यावर आपण कशा पद्धतीने प्रत्येक गोष्टीवर मात करू शकतो आणि सक्सेसपर्यंत पोहोचू शकतो याचा सुंदर असा धडा आपल्याला या पाठामधून मिळणार आहे. अधिक उशीर न करता आपण व्हिडिओ सुरू करतोय. George Washington Carver. Listen carefully and read aloud. लक्षपूर्वक ऐका आणि मोठ्याने वाचा. बघा, A man in Alabama had gone out for a walk. Suddenly his foot slipped over the mud on the road. एक व्यक्ती जो आहे ना, तो अल्बामामध्ये रस्त्याने जात होता. जात असताना अचानकपणे त्याचा पाय एका चिखलात गेला. His clothes were slapped with mud. He took out his handkerchief and began to clean his clothes. त्याच्या कपड्यावर जे काही शिंतोडे उडाले होते पॅन्टवर, त्याने ते शिंतोडे किंवा तो चिखल जो आहे ना, तो त्याच्या हँडकरचीफ म्हणजेच हात रुमालाने ते पुसण्याचा प्रयत्न केला. He wiped off all mud, but he saw that there were stains on his clothes, and what's more, the stains were blue. The handkerchief too had turned blue. म्हणजे त्याने तो चिखल पुसला, पण त्याहीपेक्षा अधिक त्याला असं दिसलं की त्याच्या पॅन्टवर किंवा कपड्यांवर कसले तरी डाग आहेत आणि त्याहीपेक्षा अधिक महत्त्वाचं म्हणजे ते डाग आहेत ना, ते चिखलाचे असतानाही निळे दिसत होते आणि आता त्याचा पूर्ण हँडकरचीफ जो आहे तो निळा झालेला होता. He washed the handkerchief, but the blue stains were still there. They could not be washed off. त्याने तो रुमाल धुतला, पण त्याचा जो रुमाल होता ना, त्याच्या ज्या कपड्यावर निळे डाग होते ते डाग काही जायला तयार नव्हते. पुढे काय होतं बघूयात. This man was a no ordinary man. He was a George Washington Carver, the famous scientist. हा माणूस कोणी सामान्य माणूस नव्हता, तर तो George Washington Carver होते आणि ते एक शास्त्रज्ञ होते. A true scientist wants to study everything, even mud stains. आणि खऱ्या शास्त्रज्ञाला माती किंवा चिखलसुद्धा शास्त्रज्ञासाठी अतिशय उपयुक्त आहे. Carver rushed to his lab and tested mud stain and the soil. After a many tests, he realized how to make good quality blue paint from the soil. आणि त्याने त्या काय मातीचं खूप परीक्षण केलं, त्याच्यावर खूप सगळ्या क्रिया केल्या आणि त्या मातीपासून त्याने सुंदर असा निळा रंग तयार केला. A church in that town needed paint. Carver students painted the church.
म्हणजे तिथे एका चर्चला कलरची आवश्यकता होती, तर जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हरच्या विद्यार्थ्यांनी त्या चर्चला या मातीपासून बनलेला निळा रंग, त्या रंगाने त्या चर्चला पेंट केलेलं होतं. With these lovely blue paints, no one could believe that the paint was made from the soil under their feet. आणि तो एवढा सुंदर कलर दिसायला लागला की त्या चर्चच्या कलरकडे सर्वजण खूप चांगल्या हेतूने किंवा चांगल्या उद्देशाने बघायला लागले आणि तो इतका सुंदर दिसत होता की तो मातीचा पेंट आहे हे बिलीव्ह करण्यासारखंच नव्हतं. George Washington Carver was born in 1861. His parents were slaves. His family worked on a farm in America. बघा, आता याच्यामध्ये स्टारच्या नंतरचा जो सेकंड पॅरेग्राफ आहे ना, यामध्ये जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर यांचा जन्म आपल्याला सांगितलेला आहे. त्यांचा जन्म 1861मध्ये झाला होता आणि त्यांचे आई वडील जे आहेत ते गुलाम होते. स्लेव्स म्हणजे गुलाम आणि ते अमेरिकेमध्ये काम करत होते. He lost both his parents when he was still a baby. आणि ते जॉर्ज वॉशिंग्टन लहान असतानाच त्यांचे पालक त्यांना सोडून गेलेले होते. म्हणजे जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर थोडक्यात अनाथ होता. Carver loved plants. Even a child, he cared for them. He understood that what the plants wanted, what was wrong with them. George Washington Carver आहे ना, त्याला वनस्पतींवर खूप प्रेम होतं आणि तो प्रत्येक वनस्पतीला कधी काय हवं आहे हे त्याला समजू शकत होतं. Soon people around the farm began to call the young boy a plant doctor. थोड्याच दिवसामध्ये त्याला त्या वनस्पतीची सगळी माहिती होती जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर यांना, म्हणून थोड्या दिवसातच लोकांनी आता त्याला वनस्पतीचा डॉक्टर असं म्हणून ओळखायला चालू केलं होतं. Younger Carver wanted to go to school and then college, but he was a black boy. Many schools and colleges in those days did not take black students. तरुण कार्वरला शिकण्याची खूप इच्छा होती. त्यांना शाळेत जायचं होतं, कॉलेजात जायचं होतं, इच्छा तीव्र होती. पण त्यावेळेचे जे कॉलेजेस किंवा शाळा होत्या ना, त्यावेळेला काळ्या मुलांना शिक्षणासाठी ॲडमिशन देत नव्हते. म्हणजे ब्लॅक बॉयला तिथं ॲडमिशन नव्हतं. परंतु त्यांनी हार मानली नाही. Carver did not lose heart. त्याने मन छोटं केलं नाही. He went from place to place. He found a college where he could study. He studied hard and became a scientist. आणि त्याने हार नाही मानली. इकडून तिकडे, या शाळेतून त्या शाळेत, या कॉलेजमधून त्या कॉलेजमध्ये अशी भरपूर चौकशी केली आणि त्यांचं शास्त्रज्ञाचं स्वप्न त्यांनी पूर्ण केलेलं होतं. आता पुढे बघूयात आपल्याला काय पाहायला मिळतं ते. After a few months, Carver went to teach at a Tuskegee Institute in Alabama. अल्बामामध्ये नंतर त्यांना टस्केजी इन्स्टिट्यूटमध्ये ॲडमिशन मिळालेलं होतं. This institute was for a black students. Carver worked there all his life. आणि त्या इन्स्टिट्यूटमध्ये, त्या म्हणजे संस्थेमध्ये अशा कृष्णवर्णीय मुलांना ॲडमिशन दिलं जात होतं, त्यांच्याकडून तिथं काम पण करून घेतलं जात होतं. आणि आता कार्व्हरने पूर्ण आयुष्य आपलं काम जे आहे त्या इन्स्टिट्यूटमध्येच शास्त्रज्ञाचं काम करण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यांनी तिथंच काम केलेलं होतं. On the first day, Carver told his student, "Let us start a new project today." पहिल्याच दिवशी त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना सांगितलं की आपण काय करतोय, एका नवीन प्रोजेक्टवर काम करतोय. We will all go out and collect cans, bottles, boxes, pots and pans which people have thrown away. From this we will make simple instrument and set up our library. कार्व्हरने त्यांच्या विद्यार्थ्यांना सांगितलं की बाहेर जाऊन आपण लोकांनी ज्या वस्तू टाकून दिलेल्या आहेत, कॅन असतील, बॉटल असतील, बॉक्स असतील, काही भांडे असतील, तवे असतील, तर ते आपण गोळा करूयात आणि त्याच्यामधून आपल्याला योग्य अशी लागत असलेल्या वस्तू ज्या आहेत, इन्स्ट्रुमेंट ज्या आहेत ना, त्या आपल्या लायब्ररीसाठी आपण तयार करूयात. And soon Carver set up his laboratory. In this laboratory he found a new uses for these useless things. He showed his students that one does not have to spend a lot of money to do great things. आणि त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना यामधून दाखवून दिलं की चांगलं काही करण्यासाठी खूप पैसाच असावा लागतो असं अजिबात नाही. आणि त्यांनी अतिशय टाकाऊ वस्तूपासून आपल्या लायब्ररीमध्ये बऱ्याच चांगल्या वस्तू निर्माण केल्या आणि त्यापासून त्यांनी त्या गोष्टी आपली लायब्ररी जी आहे ती चालू करायला सुरुवात केली. बघा पुढे काय सांगितलंय. Carver wanted to help the poor farmers who had a small farms Alabama. He showed them how to get good crops. These are farmers grow plants like cotton because there was a profit in it, but cotton made the soil poor. बघा, कार्व्हरने काय केलं, गरीब शेतकऱ्यांना मदत करण्याचं ठरवलं आणि तेथील शेतकरी काय करायचे, कापसासारखं पीक आपल्या शेतामध्ये घ्यायचे, पण कारण त्यामधून फायदा त्यांचा खूप होत होता. पण शेतकऱ्यांना हे माहीत नव्हतं की कापसाचा पीक घेतल्यामुळं मातीचा कस जो आहे तो कमी होतो. Carver told them to grow crops like peanuts and beans. These crops made the soil rich again. The farmers got a very good crop. In fact, the crops were so good that the farmers did not know what to do with so much of them.
त्याने शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्हाला यामुळं तुमची जमीन जी आहे ती नापीक होत चाललेली आहे, तर तुम्ही शेंगदाण्यासारख्या बिया पेरा आणि त्यामधून तुम्ही शेती करायला सुरुवात करा, असं त्यांनी लोकांना पटवून दिलं. बघा नंतर काय केलेलं आहे त्यांनी. Again Carver went to work. He began to look for a new uses of these plants. Can you imagine how many uses he found? From a peanuts he made sugar, ink, boot polish, color, soap, paper, a tiles, butter, a plastic, milk, as many as 300 things. त्यांनी त्या शेंगदाण्यापासून काय केलं विद्यार्थ्यांना तुम्हाला माहिती आहे का की जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हरनी शेंगदाण्यापासून त्यांना वेगळे वेगळे पदार्थ बनवायला सांगितले. त्याच्यामध्ये बघा शुगर होती, म्हणजे त्यांनी त्याच्यापासून त्या शेंगदाण्यापासून त्याने साखर, इंक म्हणजे शाई, बूट पॉलिशचा रंग असेल, साबण असेल, पेपर असतील, अशा बटर असतील, प्लास्टिक, दूध, अशा भरपूर अशा एकूण 300 वस्तू त्यांनी बनवल्या. From a sweet a potato he made as many as 118 things. Soon these crops were a great demand and a farmers were happy. बघा त्याने एवढंच नाही तर खूप सगळ्या वस्तू बनवून त्याने स्वीट पोटॅटो म्हणजे रताळ्यापासून तब्बल 118 वस्तू बनवल्या आणि अशा प्रकारे त्याची डिमांड जी आहे ना ते वाढली आणि आता शेतकरीसुद्धा खुश झाले होते. This a great scientist died in 1943. The place where he worked is now turned into a museum. आणि अशा थोर शास्त्रज्ञाचा मृत्यू 1943मध्ये झाला, पण त्यांनी जिथं काम केलं ना आता त्या काम केलेल्या ठिकाणाला संग्रहालय म्हणून ओळखलं जातं. अशा पद्धतीने जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर ह्या एका हुशार आणि थोर शास्त्रज्ञाचा आपण थोडक्यात अभ्यास इथं केलेला आहे. विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात अशाच एका नवीन आणि सोप्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.